एक भारतीय नागरिक म्हणून आपल्याला माहिती असावी अशी गोष्ट म्हणजे भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच जनगणना पूर्णपणे डिजिटल होणार आहे. हो, 2027मध्ये होणारी ही जनगणना मोबाईल ॲपवर केली जाणार असून ती भारताची 16वी आणि सर्वात आधुनिक जनगणना ठरेल. सरकारनं यापूर्वी जनगणना कोविड, निवडणुका आणि प्रशासकीय कारणांमुळे पुढे ढकलली होती. आता मात्र सगळी प्रक्रिया दोन टप्प्यात होणार आहे. 2026मध्ये घरांची यादी आणि 2027मध्ये लोकसंख्या गणना. गणकांना कागदी फॉर्म लागणार नाही, ते थेट स्मार्टफोनवर माहिती नोंदवतील. नागरिकांनाही पोर्टलवर स्वतःची माहिती भरण्याची सुविधा मिळणार आहे. फायदे मोठे, डेटा फक्त काही दिवसात उपलब्ध होईल. सरकारी योजना, निधी वाटप आणि सीमांकन आणखी अचूक होणार. आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी त्याचं काय महाराष्ट्राला इंस्टाग्रामवर फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.